प्रादेशिक सहसंचालक साखर Kolhapur विभाग कावळा नाका Kolhapur येथे सर्व शेतकरी संघटना यांच्या वतीने विविध मागणीसाठी आणि तालुक्यासह जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्याने पहिली उचल तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि पहिले दोनशे रुपये असे एकोणचा असे तीन हजार नऊशे पन्नास रुपये पहिली उचल द्यावी अशा विविध मागणीसाठी सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने कावळा नाका Kolhapur येथे माननीय जालिंदर पाटील, भगवान काटे, शिवाजी माने, जनार्दन पाटील, प्रकाश पाटील, चंद्रशेखर म्हस्के, रुपेश पाटील आणि शेतकरी संघटनेचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीने ठिय्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस असून आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार असे जालिंदर पाटील आणि शेतकरी संघटनेचे शिवाजी माने पदाधिकारी कार्यकर्ते यांनी सांगितले. दरम्यान शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांची तालुकासह जिल्ह्यातील सर्वच साखर कारखान्याकडे चार हजार पाचशे रुपयांची मागणी असून Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडणगेकर यांनी ते मान्य करावे असे या ठिय्या आंदोलनादरम्यान सांगितले. तसेच राज्यातील सर्वच साखर कारखान्याने शेतकऱ्यांना सर्व शेतकरी संघटनेच्या मागणीनुसार एफ आर पी द्यावी, अन्यथा तालुक्यासह जिल्ह्यातील साखर कारखान्याचे चाक फिरू देणार नाही असा इशारा सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिय्या आंदोलनात देण्यात आला. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.